हातकणंगले नगराध्यक्षपदासाठी अर्चना जानवेकर सर्वपक्षीय उमेदवार. हातकणंगले नगराध्यक्षपदाच्या पोटनिवडणुकीच्या हालचाली गतिमान झाल्या असून सर्वपक्षीय एकच उमेदवार देण्यासाठी वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे. या चर्चेतून स्वर्गीय नगराध्यक्ष अरुणकुमार जानवेकर यांच्या पत्नी श्रीमती अर्चना जानवेकर यांच्या नावावर एकमत होण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
जानवेकर यांना बिनविरोध निवडून द्या अशी भूमिका ग्रामस्थांनी मांडली. हातकणंगले नगरपंचायतीवर संमिश्र सत्ता आहे. नगराध्यक्ष मात्र काँग्रेसचे अरुणकुमार जानवेकर निवडून आले होते. सहा महिन्यांपूर्वी त्यांचे निधन झाले. त्यांच्या रिक्त जागेवर ही निवडणूक लागली आहे. अकरा ऑगस्टला मतदान आहे. केवळ सहा महिनेच कार्यकाळ राहिल्यामुळे आणि तोंडावर विधानसभा निवडणूक असल्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी सावध हालचाली सुरू केल्या. या पार्श्वभूमीवर सर्वपक्षीय उमेदवार हा पर्याय पुढे आला. जानवेकर समर्थकांनी नुकतीच काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांची भेट घेऊन या संदर्भात चर्चा केली. यावेळी पाटील यांनी सर्वपक्षीय प्रस्ताव आल्यास विचार करू असं सांगितल्याचं समत समजतं. तर शिवसेना, ठाकरे सेना आणि भाजप यांनी बैठक घेऊन प्राथमिक चाचपणी केली. आता पाहावं लागेल काय हालचाली होतात. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांजे, हातकणंगले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.